अ, तू कुठे आहे आता? ये थोडं लवकर, आपल्याला ते एका शाळेवर जायचं, तिकडे गेले ते शाळेवर या म्हणे.
तीन केंद्रावर अंबड तालुक्यात कारवाई झालेली आहे आणि जवळपास सहा विद्यार्थ्यांवर आपण कारवाई केलेली आहे आणि सहा शिक्षकांवर देखील कारवाई करण्यात आलेली आहे.
काय प्रमुख कारण काय सर कारवाईचं?
त्यांच्या वर्गखोलीमध्ये जे उपविभागीय अधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेबांनी भेट दिली आणि भेटमध्ये विद्यार्थी कॉपी करता कॉपी विद्यार्थ्याजवळ आढळल्यामुळं कारवाई करण्यात आली.
यापुढे देखील अशीच मोहीम शिक्षण विभागाच्या वतीने राबवण्यात येणार आहे का आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन करू इच्छित असेल?
यापुढे अशा प्रकारचा कोणत्याही गैरप्रकाराला शिक्षण विभाग आणि जिल्हा प्रशासन माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा पार पडत आहोत. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकाराला थारा मिळणार नाही आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून चांगल्या प्रकारच्या परीक्षासाठी वातावरण तयार करण्यात वातावरणात परीक्षा द्यावी. कोणत्याही विद्यार्थ्यांनी या प्रकार यापुढे गैरप्रकार करण्यात येऊ नये आणि शिक्षकांनी देखील वर्गखोलीमध्ये तपासूनच विद्यार्थी पाठवावे, जेणेकरून शिक्षकांवर यापुढे कारवाई करण्याची वेळ येणार नाही.
ते मागचे चार आल्यामुळे लगे अँगलच बदलून जातो.
हम्म.
होते ना, होते ना.
नाना समजून सांगितलं.